मोडनिंब येथील सौ कोमल अतिश ओहोळ यांना कोहिनूर प्रेझेंट्स मेकअप कार्निवल 2024 कलागौरव मेडल व trophy प्रदान. मोडनिंब येथील स्टार ब्युटी पार्लरच्या मालक सौ कोमल अतिश ओहोळ यांना नुकताच पंढरपूर येथे कोहिनूर प्रेझेंट्स मेकअप कार्निवल 2024चा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सविस्तर वृत्त असे की सौ कोमल अतिश ओहोळ या मोडनिंब येथील रहिवाशी असून बऱ्याच वर्षापासून त्या स्टार ब्युटी पार्लर चालवतात. त्यांच्या ग्रॅज्युएटपर्यंतचे शिक्षण झालेले असून या ब्युटी पार्लर क्षेत्रात त्यांनी उत्तम असे यश मिळवले आहे. पंढरपूर येथील सांगोला रोडवरती असणाऱ्या शनेश्वर मंगल कार्यालयात कोहिनूर प्रेझेंट्स नवीन वर्षाचा धमाका मेकअप कार्निवल 2024 या पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन डॉक्टर शगुप्ता तांबोळी यांनी केले होते. मेकअप आर्टिस्ट व हेअर आर्टिस्ट स्टार ब्युटी पार्लरच्या सौ कोमल अतिश ओहोळ यांना ॲक्टर व डान्सर मानसी नाईक यांच्या हस्ते कोहिनूर प्रेझेंट्स मेकअप कार्निवल 2024 कलागौरव मेडल व trophy देऊन गौरवण्यात आलं.